बातमी आहे कांद्याच्या दरासंदर्भात. कांद्याचे दर आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार आहे. नाफेड एनसीसीएफ विरोधात शेतकऱ्यांची नाराजी समोर येत होती. बाजार समितीपेक्षा कमी दर मिळत असल्याने शेतकरी नाराज होत होते. कांदा प्रश्नामुळे लोकसभेमध्ये महायुतीला फटका बसला होता. कांद्याचे दर आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. किरण, कांद्याचे दर आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल. कांद्यामुळे महायुतीला एक मोठा फटका आता जे आहेत लोकसभा इलेक्शन झालेले होते या संपूर्ण जे इलेक्शनमध्ये बसलेले होते, आठ ते दहा जागा जे आहेत ते कांद्यामुळे पडल्याची कबुली जी आहे ते अनेक भाजपच्या नेत्यांनी दिलेली होती. या सगळ्या गोष्टीनंतर आता केंद्राने गंभीर दखल घेतलेली आहे. खरं तर जेव्हा कांद्याचं एक्सपोर्टवरती बॅन केलं जातं त्यावेळेस केंद्राकडून नाफेड आणि जे एनसीसीएफ कडनं हे एकूणच महाराष्ट्र असेल किंवा देशामध्ये कांदा खरेदी केला जातो, पण हे दर नाफेड आणि जे एनसीसीएफ ठरवत होते, पण आता हे थेट केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेले वाणिज्य मंत्रालय आता कांद्याचे दर हे ठरवणार आहे. त्यामुळे एक मोठी अपडेट या सगळ्या कांदा संदर्भात आपल्याला म्हणावी लागेल. या सगळ्या निर्णयानंतर आता कांद्याचे दर वाढतील का किंवा या सगळ्या गोष्टींवरती कितपत परिणाम होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
यावरती आता शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया समोर येतात, त्या संदर्भात काय माहिती?
खरं तर अगदी आत्ताच हे निर्णय घेण्यात आलेला आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते कळू शकलेले नाही, पण कांदा उत्पादक संघटना ज्या आहेत त्यांचे मात्र प्रतिक्रिया आता आलेल्या आहेत. नाफेड आणि एनसीसीएफ ने थेट मार्केट कमिटीमध्ये उतरून कांदा खरेदी करावा अशा पद्धतीचं एक भूमिका कांदा उत्पादक संघटनांनी मांडलेली आहे. त्यामुळे आगामी काळात या सगळ्या गोष्टींवरती काय परिणाम होतात हे पाहणं महत्वाचं असेल.
किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. एक प्रतिक्रिया समोर येते, आपण पाहूया.
केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदीनंतर बाजारभावामध्ये स्थिरता राहावी, सुधारणा राहावी या हेतूने नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत कांदा खरेदीला सुरुवात केली. जवळजवळ अनेक केंद्र केंद्र शासनाने त्या ठिकाणी उघडले. जवळजवळ नव्वद टक्के केंद्र हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आपण जर बघितलं तर केंद्र शासनाने साधारणतः पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करावा अशा पद्धतीच्या सूचना या नाफेड आणि एन सी सी एफला दिल्या होत्या. परंतु वास्तविक जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर केवळ पंचवीस हजार मेट्रिक टन त्या ठिकाणी कांद्याची खरेदी या ठिकाणी झालेली, म्हणजे फार तुरळक कांदा खरेदी या ठिकाणी या केंद्रांमार्फत झालेली. याची कारणं जर बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये रोजचे बाजारभाव त्या ठिकाणी या केंद्रांमध्ये दिले जायचे, परंतु नंतरच्या काळामध्ये संपूर्ण आठवड्यासाठी एकच दर त्या ठिकाणी ठेवण्यात आला. जी काही जवळची आपली हितचिंतक आहे त्याच लोकांकडून हा कांदा खरेदी केला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या खरेदी केंद्राकडे पाठ फिरवल्याचं आपण या ठिकाणी बघत आहोत.